नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपलं स्वागत करते. भारत पाकिस्तान तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर गृहमंत्री अमित शहा यांनी सीमा सुरक्षा दल आणि केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलांच्या महासंचालकांची आज बैठक बोलावली आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही आज सरसेना अध्यक्षांसह लष्कर, नौदल आणि हवाई दल प्रमुखांची बैठक घेतली. भारत पाकिस्तान तणावादरम्यान सुरू असलेल्या घटनाक्रमांची दृश्य थेट प्रसारित करू नये असे निर्देश संरक्षण मंत्रालयाने सर्व प्रसारमाध्यमं, डिजिटल प्लॅटफॉर्म आणि सामाजिक माध्यमांना दिले आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं यासंदर्भात काही मार्गदर्शक सूचना जारी केल्या असून त्यांचं पालन करण्याचे निर्देश संरक्षण मंत्रालयानं आज दिले आहेत. सर्व वाहिन्यांनी संयमाने आणि जबाबदारीने वृत्त प्रसारित करावेत असं सांगून संवेदनशील किंवा स्रोत आधारित माहिती दाखवल्यामुळे कारवाई करताना धोका निर्माण होऊ शकतो असं मंत्रालयानं म्हटलं आहे. केबल टेलिव्हिजन नेटवर्क्स 2021 कायद्यानुसार दहशतवाद विरोधी कारवायांदरम्यान नियुक्त अधिकाऱ्यांनी दिलेली माहितीच प्रसारित करण्यास परवानगी असल्याचं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. या तणावाच्या पार्श्वभूमीवर सध्या सुरू असलेली Indian Premier League IPL cricket स्पर्धा स्थगित करण्यात आली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयनं या स्पर्धेतल्या संघांच्या प्रमुखांसोबत चर्चा करून हा निर्णय घेतल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलं आहे. आजपासून या स्पर्धेतले सामने होणार नाहीत. जम्मू काश्मीरमध्ये सांबा जिल्ह्यातल्या आंतरराष्ट्रीय सीमेवर काल मध्यरात्री दहशतवाद्यांच्या मोठ्या गटाचा घुसखोरीचा प्रयत्न सीमा सुरक्षा दलानं हाणून पाडला. धंदार चौकीवर पाकिस्तानी रेंजर्सकडून झालेल्या गोळीबाराच्या मदतीने करण्यात आलेला हा प्रयत्न पाळत ठेवणाऱ्या ग्रीडने शोधून काढला. सतर्क बीएसएफ जवानांनी किमान 7 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं आणि पाकिस्तानच्या धंदार चौकीवर मोठं नुकसान केल्याची माहिती बीएसएफकडून देण्यात आली. भारत पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर उत्तर आणि मध्य भारतातले 24 महत्त्वाचे विमानतळ तात्पुरते बंद ठेवण्यात आले आहेत. पुढील आदेशापर्यंत या विमानतळांवरून कोणतीही उड्डाणे होणार नाहीत. बंद करण्यात आलेल्या महत्त्वाच्या विमानतळांमध्ये श्रीनगर, चंदीगड, अमृतसर, जोधपूर, जम्मू, लेह, भुज, जैसलमेर, पठाणकोट आणि अन्य 15 विमानतळांचा समावेश आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर देशातले एटीएम पुढील 2-3 दिवस बंद राहतील अशी खोटी माहिती समाज माध्यमांवरून प्रसारित होत आहे. हा मेसेज चुकीचा असून एटीएम नेहमीप्रमाणे चालू राहतील असं पत्र सूचना कार्यालयानं स्पष्ट केलं आहे. नागरिकांनी पडताळणी न केलेले मेसेज शेअर करू नये असं आवाहन सरकारी यंत्रणांनी केलं आहे. दरम्यान देशभरात भरपूर इंधन साठा असून पुरवठा लाईन्स सुरळीतपणे सुरू असल्याचा खुलासा भारतीय तेल महामंडळानं केला आहे. इंधन आणि एलपीजी सगळीकडे उपलब्ध असून घाबरून गर्दी करून खरेदी करण्याची गरज नाही. सर्वांना अखंड इंधन उपलब्ध होईल याची खात्री देत असल्याचं महामंडळानं म्हटलं आहे.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था आयटीआयच्या विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचे धडे देण्यात येत आहेत. आपत्ती व्यवस्थापन ही काळाची गरज असून याचं प्रशिक्षण प्रत्येक नागरिकाने घेतलं पाहिजे, असं कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी या प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी सांगितलं. आयटीआयमध्ये सध्या नवे अभ्यासक्रम लागू करणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. यात कृत्रिम बुद्धिमत्ता, इलेक्ट्रिक वाहन व्यवस्थापन, इंडस्ट्रियल रोबोटिक्स आणि 3D printing, drone तंत्रज्ञान, सोलर टेक्निशियन या अभ्यासक्रमांचा समावेश असून येत्या शैक्षणिक वर्षापासूनच याची सुरुवात होणार आहे. देशात मोठ्या प्रमाणात जमा होत असलेल्या इलेक्ट्रॉनिक कचऱ्यापासून दुर्मिळ खनिजं मिळवता येतील, अशी माहिती नागपूर इथले भारतीय खाण ब्युरो आयबीएमचे महानियंत्रक डॉ. PN. Sharma यांनी दिली आहे. आयबीएम आणि राष्ट्रीय खनिज विकास महामंडळाच्या सहकार्याने आयोजित खाणीतील कचऱ्यापासून दुर्मिळ खनिजे काढणे, संधी आणि आव्हानं या विषयावरील एकदिवसीय कार्यशाळेत ते आज नागपूर इथं बोलत होते. खाणींच्या माध्यमातून उत्खनन झाल्यानंतर उरलेल्या अवशिष्ट कचऱ्यापासून दुर्मिळ खनिजांचं खनन होतं, असं त्यांनी सांगितलं. खाण कचरा, महत्त्वाच्या खनिज खाणकाम आणि प्रक्रियेतील धोरणात्मक चौकटी, नियामक मुद्दे या विषयावर चर्चा या कार्यशाळेत होत आहे. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरजवळील तंगधार इथं जात असताना सैन्य दलाचे वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात नांदेड जिल्ह्यातले सैनिक सचिन वनंजे यांचं निधन झालं. देगलूर तालुक्यातल्या तमलूर या त्यांच्या मूळ गावी आज त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. 6 मे रोजी हा अपघात झाला होता. बुलडाणा तालुक्यातल्या डोंगरखळा गावासाठी दररोज पाणीपुरवठा करण्याकरता एक टँकर मंजूर झाल्याची माहिती उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिली. 1,500हून अधिक लोकसंख्या असलेल्या या गावात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाल्यानं हे टँकर उपलब्ध करून देण्यात आलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी.